नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि Vikasवर. अर्थातच मागे सगळं बॅकग्राऊंड पाहिल्यानंतर लक्षात आलं असेल की मी आत्ता प्रवासात आहे आणि बऱ्याचदा मी तुम्हाला माहितीच आहे की एस टीने प्रवास करत असतो. एस टीने प्रवास करण्यामागचा उद्देश म्हणजे असे चांगले चांगले लोक आपल्याला आपल्या एस टी महामंडळाच्या माध्यमातून मिळत असतात. अ, खरं तर हे आहेत मधुकर माळी काका, जे स्वतः कंडक्टर म्हणून रिटायर झालेले आहेत आणि आम्ही अ, जुन्नरहून म्हणजे नारायणगावहून नाशिकला आम्ही सोबत प्रवास करतो आणि प्रवासामध्ये आमची बरीच चर्चा झाली आणि त्या चर्चेतून मी त्यांना अर्थातच आपल्या Divyang कला विकास केंद्राबद्दल सांगितलं, मग आपले विविध उपक्रमांबद्दल सांगितलं. अ, काका, तुम्हाला कसं वाटलं एकंदरीत ऐकून?
एकंदर म्हणजे जीवन प्रवास पाहता किंवा मला वाटतं असं समाजामध्ये अशा मुलांसाठी किंवा अशा काही घटक जे असतात जे एक वेगळ्या याच्यात असतात आणि असे वेगळ्या विचारांचे माणसं जी आहेत यांनी त्यांची जी धडपड चालली त्यांच्यासाठी, दिव्यांग मुलांसाठी, ते पाहून खरोखर अभिमान वाटतो आणि यांच्यासोबत काम करावं बा अशी माणसाला उभारी येते त्याच्यातून. कारण आपलं आयुष्य आता संपलेलं असतं, क्षणिक असतं ते, म्हणून आपणही परोपकार म्हणून कोणासाठी काहीतरी करावं बा हे असं प्रत्येकाने बा मनात जर आणलं तर उपेक्षित वर्ग जो असतो समाजातला तर त्याचा खरोखरच मग पुढे त्याच्याही जीवनाला वेगळी दिशा मिळेल आणि त्यांचीही भरभराट होईल आणि ते लोक प्रवाहात सामील होतील अशी अपेक्षा करतो.
अ, धन्यवाद काका. खरं तर हे पहा, काकांनी आपल्या मुलांनी बनवलेली अगरबत्ती खरेदी केलेली आहे आणि त्यामागचा उद्देश हाच आहे की अ, कुठेतरी आपले संपर्क अ, मध्ये राहावं आणि आपल्या या लेकरांना कुठेतरी थोडंसं अ, एक फुलना फुलाची पाकळी म्हणून मदत व्हावी या अनुषंगाने त्यांनी आपल्या मुलांनी बनवलेली अगरबत्ती खरेदी केलेली आहे. अ, चला मित्र हो, तुम्हाला कल्पनाच आहे की आपलं काम जे आहे ते समाजातील दिव्यांग बांधवांसाठी आहे आणि त्या कामाचा प्रसार आणि प्रचार व्हावा आणि अर्थातच दिव्यांगांबाबतच्या ज्या काही अ, लोकांच्या अ, समस्या आहेत किंवा त्यांच्याबद्दल जे मतभेद आहेत किंवा जे गैरसमज आहे ते दूर करण्याच्या अनुषंगाने मी असं गावोगाव फिरत असतो. अ, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.